माझ्यावर कुठली कारवाई झाली नाही आतापर्यंत चुकीची माहिती अकलपट्टीची कारवाई अशी कुठली झालेली नाही आता ही प्रथम माझी अकलपट्टीची कारवाई झाली आणि त्या ठिकाणी खरं बोलणं आणि जर नाराजी व्यक्त करणं हा गुन्हा असेल तर मी केलेला आहे आणि मी मान्य केलाय तो सकाळपासून दिलेला निर्णय झाल्यानंतर संपर्क संपर्कच माझी चूक असेल ना, ना ती दाखवली पाहिजे पक्षाच्या विरोधात काही कारवाई पक्षाच्या विरोधात काही के मी काम केलं असेल तर ते दाखवलं पाहिजे विलास शिंदेचं इथं लग्न तिथं सर्व एकनाथ शिंदे साहेब आले तर गिरीश महाजन आले संजय राऊत साहेब आले त्या सोहळ्याला सर्व गेलेत आणि आम्ही तिथं गिरीश महाजनच्या शेजारी उभं राहिलो म्हणून मला एक मेसेज आहे संजय राऊत साहेबांचा की गिरीश महाजनच्या सोबत उभं राहून फोटोग्राफी करताना हे केलं मी म्हटलं अरविंद सावंत पण शेजारी होते माझ्या त्या कार्यक्रमाला पक्षाच्या अनेक नेते मंडळी होते आणि अशा प्रकारचे एकतर्फी कारवाई करणं मला असं वाटतं शिवसैनिकांसाठी योग्य नाही परंतु हरकत नाही त्यांनी केलेली कारवाई मी स्वीकार केला आहे मी काही त्यांच्यावर नाराज नाही पक्षश्रेष्ठीवर नाराज नाही किंवा त्यांनी केली ज्या कारवाईवरती मी नाराज नाही पक्षविरोधी भूमिका मांडली पक्षविरोधी कारवाई केली म्हणून मला दाखवा ना एक वाक्य आहे त्यांच्या तोडून तरी घ्यायच घ्या तुम्ही की मी पक्षविरोधी काय काम केलं एक एक सिंगल उदाहरण द्या लोकसभा निवडणुकीमध्ये खासदार आमचे निवडून आले प्रचंड मतांनी निवडून आले दोन हजार वीस ला मला शहर प्रमुख दिलं कोरोना काळात मी पूर्ण संघटना बांधली रक्तदान शिबिरे घेतले तेवीसशे एकसष्ट रक्तदान शिबिरे सिव्हिल घेऊन सिव्हिल रक्तदान पुरवठा केला शाखेचे उद्घाटन केले एकशे बावीस महिला आघाडी एकशे बावीस फादर बॉडीच्या दोनशे चौचाळीस शाखांचं उद्घाटन केलं कार्य कार्यालयामध्ये आसन व्यवस्था व्यवस्थित या प्रकारे चांगल्या पद्धतीने केली असं सर्व विविध पक्षवाढीसाठी संघटना बांधण्यासाठी सर्व काम केले असताना अचानकपणे असं एका दिवसात काय घडलं हे मलाही कळत नाही आपल्या दिवशी राऊतसाहेब इथं होते फक्त मुख्यमंत्र्यांची भेट घेतली मी महापालिकेच्या प्रश्नावरती मी ते निवेदन दिलं आणि ते मागण्या कर्मचाऱ्यांच्या मागण्या त्या ठिकाणी गेल्या आणि नंतर लगेच पक्षामध्ये एक वादळ निर्माण झालं की मुख्यमंत्र्यांना भेटले मुख्यमंत्र्यांना भेटले आता निवडणुका नाहीत कोणी सदस्य नाहीत त्यामुळे प्रश्न प्रलंबित आहेत नागरिकांच्या प्रश्नासाठी शेवटी मुख्यमंत्र्यांना भेटावंच लागणार आहे आणि ते भेटलो मला असं वाटतं ती ती भेट सुद्धा मी पक्षाच्या नेतृत्व नेतृत्वाला अवगत केलेली होती आजचं सुद्धा प्रेसला मी नाही म्हणून मी पक्षाच्या नेतृत्वाला सांगितलेलं होतं की मी नाही माझा नियोजित दौरा आहे आणि तुम्ही सकाळपासून बघताय मी प्रवासातच आहे जस्ट आलो आणि तुमच्याशी संबोधित करत नाही पडवुजर म्हणजे शिवसेना नाही हे ते बरोबरच बोलतायत ते उद्धव ठाकरे म्हणजे शिवसेना आहे महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हा प्रमुख किंवा उपनेता की संघटना नाही संघटना ही सर्व महाराष्ट्रामध्ये पसरलेली आहे मी मानतच नाही पण मी जे कार्य केलं होतं ते संघटनेसाठी केलं होतं संघटनेच्या हिताच केलं के होतं जर संघटनेला बाधा होईल असं एक एक सिंगल उदाहरण दिलं तर मी राजकारणाचा हे कट कारस्थान आहे माहीत नाही आक्षेप असा आहे की गिरीश महाजन त्या ठिकाणी की शिवसेना संपवून टाकू त्या संदर्भात आक्षेप आहेत त्या ठिकाणी काही रिॲक्शन देणं अपेक्षित होत तिथं अरविंद सावंत पण होते ना मी तर पाहुणे म्हणून तिथे गेलेलो होतो पक्षाचे प्रमुख नेते तिथं होते ना त्यांनी रिएक्शन द्यायला पाहिजे होते तिथं लग्न सोडा कोणाचा शिंदे शिंदेच्या मुलीचा मी तिथे गेलेलो आहे समारंभाला मी नवरीच्या स्वागतासाठी व्यासपीठावर गेलो आणि तिथं जर गिरीश महाजन साहेब आले असतील त्यांनी काही बोलले असतील तर मला ते इतकी गर्दी होती तर काय बोलले आम्हालाही कळलं नाही तिथं शुभेच्छा दिल्या शुभेच्छा देताना कोणी राजकीय विषय घेत का शुभेच्छा दिल्या त्यांनी आणि त्या ठिकाणी आजूबाजूला फोटो सेशन झाला त्यांनी तोच मेसेज मला आज, आज काल फॉरवर्ड केला गिरीश महाजन बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना जमीन दुसऱ्या करण्याची भाषा करतो आणि आपण सगळे त्यांच्या सोबत उभे राहून त्याच वेळी फोटो काढतात असं त्यांचं तिथं व्यासपीठावरती राजकीय विषय आलाच नाही तिथं शुभेच्छाच दिल्या गे गेल्या आणि मी त्यांना खाली लिहिलं की अरविंद सावंत सुद्धा लग्नाच्या स्टेजवर होते मी सकाळी नऊ वाजता मेसेज केला आज त्यांना आणि माझी अकरा वाजता त्यांनी हकालपट्टी केली म्हणजे माझं काय चुकलं हे शिवसैनिकांना कळलं तर पाहिजे ठीक आहे माझी हकालपट्टी केली ठीक आहे मी मी जिथे राहील तिथं काम करेल आणि माझं जे राजकीय भवितव्य मी घडवेल परंतु असं नाही होत ना म्हणून मी म्हंटलो माझी जी प्रतिक्रिया आहे ना जर खरं बोलणं आणि नाराजी व्यक्त करण हा जर गुन्हा असेल तर मी तो केलेला आहे आणि त्या गुन्ह्याची शिक्षा जर हाकलपट्टी असेल तर मला मान्य आहे आपण जे काल की ते आपण हे बघा विलास शिंदे ज्यावेळेस डीजी सुरुशी हे जिल्हा प्रमुख झाले त्यावेळेस विलास शिंदे नाराज होते स्वतः डीजी सुरुशींना घेऊन मी विलास शिंदेकडे गेलो विलास शिंदेची नाराजी काढली विला स्वतः संजय राऊत साहेबांनी मला सांगितलं की बाजी डीजींना घेऊन जा आणि विलास शिंदेची नाराजी काढा ही नाराजी काढण्याचं काम मी केलेलं आहे ना आणि त्यावेळेस डीजी सूर्यंशी होता ना तिथं हा तुम्ही जे म्हटले ना अकलपट्टी ते डिजी डिजिंशी झाली होती मला आठवलं निवडणूक राहिला आणि आज अशा पद्धतीने हकालपट्टी होती कुठेतरी वाईट वाटत वाईट वाटतंय ना वाईट वाटतय दुःख आदल्या दिवशी उद्धव ठाकरे माझ्याशी बोलतात